मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा जोरात ओरडते, ए थांब. तेव्हा राज हा खूप घाबरतो, कारण तो सत्याची बाईक चोरून घेऊन चाललेला असतो की त्याच्या पाठीमागे आता मीरा उभी असते. इकडे राज हा मनातल्या मनात म्हणतो, ही बापरे, ताई आली आहे, हिला सुद्धा आत्ताच बाहेर यायचं होतं का, असं म्हणून तो प्रचंड घाबरतो. तो आता आरशातून मीराला पाहतो तर मीरा आता त्याच्याकडेच धावत येत असते. त्याला वाटतं की मलाच पकडण्यासाठी आणि माझ्याकडून बाईक घेण्यासाठी ही थांब म्हणतीये, परंतु तू समोर एक छोटीशी मुलगी रस्ता क्रॉस करत असते आणि समोरून बाईकवाला खूप फास्ट येत असतो. मदत करण्यासाठी म्हणून मीरा तिच्याकडे धाव घेते आणि तिला पटकन बाजूला सारते, त्यामुळे त्या मुलीचा जीव वाचतो. ती त्या बाईकवाल्याला आता खूप बोलते. ती त्या लहान मुलीला विचारते, बाळा तुला काही लागलं तर नाही ना? ती मुलगी म्हणते नाही. त्या संधीचा फायदा घेऊन राज लगेच तेथून पळून जातो. मीरा विचारते, बाळा तुझे आईबाबा कुठे आहेत? ती म्हणते तिकडे आहेत. तर मीरा लगेच तिच्या आईबाबांकडे तिला घेऊन जाते. इकडे सत्य आता त्याच्या बाबांची म्हणजे सदाशिवरावांची बाजू समजावून सांगतो की माझा बाप हा राजा माणूस आहे आणि आज तो रिटायर्ड होतोय, पण त्याने आत्तापर्यंत जे नाही काही केलं ना त्याचा त्याला अजिबात पश्चाताप होत नाही. उलट त्याने आजवर जे काही कमवलं आहे त्यातच तो सुखी आहे. नोकरी होती ना त्यामध्ये माझा बाप खरंच खूप सुखी होता आणि त्याने करूनच दाखवलं. तिनेही मुलांना चांगले संस्कार दिले. पण काही लोकांचं कसं असतं ना, नुसतं पैशांच्या मागे धावायचं आणि आपली पोरं कितवीला आहेत, कोणत्या वर्गात जातात हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. खरं तर तो MD साहेबांनाच टोमणा मारतो, तेव्हा त्या दोघांनाही खूप राग येतो. सर्वजण MD साहेबांकडे पाहू लागतात. तेव्हा सत्या मुद्दामहून त्यांनाच विचारतो, काय MD साहेब, तुमची मुलं कोणत्या वर्गामध्ये आहे, काय करतात तुम्हाला माहीत आहे का? तर आता त्या दोघा नवरा बायकोंनाही काही माहीत नसतं. ते पाहून सर्वांना हसू येतं. सत्याने त्याची पार लाच काढलेली असते, त्यामुळे आता MDला खूप राग येतो. तो रागातच सत्याकडे पाहू लागतो. तर सर्वजण अजूनही MDकडे पाहून हसत असतात. सदाशिवराव म्हणतात, कसं आहे ना, प्रत्येक मुलाला आपल्या बापाचा अभिमान वाटतो, त्यामुळे माझ्या मुलांनाही माझा अभिमान वाटतो. तर आता असं म्हणून ते दोन शब्द आपले थांबवतात. त्यावेळी अध्यक्ष साहेब म्हणतात, आता हा कार्यक्रम संपल्याचा आपण जाहीर करूयात, नंतर स्नेहभोजनाचा सर्वांनी आस्वाद घ्यावा. इकडे मीराचे बाबा उसाच्या गुऱ्हाळाजवळ असतात, पण त्यांच्या अंगात खूप ताप भरलेला असतो. त्याचवेळी मीरा तेथे जाते आणि चेक करते तर खरंच त्यांना खूप ताप असतो. ती लक्ष्मी आणि लगेच मंजूला आवाज देऊन बोलवते आणि म्हणते, बघ ना अगं, दादांना खूप ताप आहे, यांना घरी पाठवायला हवं. तेव्हा आता मधुला ती दादांबरोबर घरी जायला सांगते. जाता जाता डॉक्टरांकडे जा असंही मीरा म्हणते. त्यावेळी तू एकटी दुकानं कशी सांभाळशील असं मधू विचारते. थांब मी राजला कॉल करते. मीरा म्हणते, नको, मी आहे ना, मी सांभाळेल सर्व काही, असं म्हणून दोघांना घरी पाठवते. दुसरीकडे राजने आता बाईक पळवलेलीच असते, तेव्हा संजा त्याला मदत करतो. तो संजाला म्हणतो की अरे आता पुढे काय करायचं? खरं तर बाईक पळवली आहे, परंतु माझ्या छातीत खूप धडधड होते. तेव्हा धडधड तर होणारच ना, आपण एवढी नवीन बाईक पळवली आहे म्हटल्यावर, असं आता संजय म्हणतो. पण तू काळजी करू नको, हे बघ मी काय केलं, नंबर प्लेटसुद्धा बदलून टाकली. तेव्हा खरंच की काय असं आता तो विचारू लागतो. तेव्हा आता पूर्ण बाईकचा लुकच त्या दोघांनी बदलून टाकलेला असतो. मग नंतर आता ते दोघेही गाडीवर बसतात. आता तू फक्त ऐश करायची, मस्त फिरायचं, म्हणजे कॉलेजमध्ये सर्वजण तुला भाव देतील असं आता संजय म्हणतो. तेव्हा राज म्हणतो, हो ते तर होणारच आहे, कारण माझ्याकडे आता माझी स्वतःची हक्काची अशी बाईक आहे. संजय म्हणतो, कागदपत्र काढण्यासाठी पैसे लागतील रे पण. तेव्हा तो म्हणतो, काळजी करू नको, नक्कीच तुला पैसे मिळतील. तेव्हा राज आणि संजय लगेच तेथून जातो. दुसरीकडे आता सदाशिवराव जरा चिडलेले असतात. ते म्हणतात, सत्या तू असं साहेबांना बोलायला नको होतं. निरूपा म्हणते, हो ना, तर आता आपण त्यांची जाऊन माफी मागूयात असं सदाशिवराव म्हणतात. त्यावेळी सत्या म्हणतो, काही गरज नाही. तर सदाशिवराव त्याला काहीच बोलू देत नाही. तेव्हा निरूपा म्हणते, या पनवतीला इथे आणायलाच नको होतं. तेव्हा आता पंकज म्हणतो, खरंच या तिला अगोदर इथून जायला सांगा. त्यावेळी सत्या म्हणतो, पंकज जरा गप्प बस. पण आता सदाशिवरावांच्या सांगण्यानुसार लगेच तो तेथून जातो. सत्याला आता खूप राग आलेला असतो. आता सर्वजण लगेच विक्रमकडे जातात, म्हणजे MD साहेबांकडे जातात आणि त्यांची माफी मागू लागतात. परंतु विक्रम आता ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो की तुमची लायकी नाही आहे, पण मी लायकीपेक्षा खूप काही दिलं असं म्हणून तो सतत आता सदाशिवरावांचा अपमान करत असतो. पंकज देखील दोघा नवरा बायकोंची सारखी माफी मागतो, परंतु ते दोघे ऐकत नाही. वेळी MD साहेब म्हणजेच विक्रम म्हणतो की आता PFचं सगळं काही माझ्या हातात आहे, PFचे पैसे कसे मिळतात ना हे आता मीच पाहतो. बघ तुला एक रुपयासुद्धा मिळणार नाही, कारण माझ्या सहीशिवाय पुढे ती फाईल जाणारच नाही आहे. म्हणून विक्रम हा खूप चिडतो. पंकज पुन्हा समजावू लागतो, पण आता त्याचा काही उपयोग होत नाही. विक्रमची जी बायको असते तिला आता सदाशिवराव समजावू लागतात, परंतु ती पण ऐकायला तयार नसते. ती म्हणते, विक्रम चल तू इथून असं म्हणून ती विक्रमला घेऊन दुसरीकडे जाते. तेव्हा पंकज म्हणतो, मम्मा प्लीज आता तूच काहीतरी कर, त्या वहिनींची तू माफी माग. तेव्हा ती म्हणते की तू आत्ता पाहिलंच असेल, तिने अजिबात माझ्याकडे पाहिलंसुद्धा नाही, मग मी काय करू? त्यावेळी आता पंकज म्हणतो, मम्मा प्लीज माझ्यासाठी, अगं PF नाही मिळणार, तुला कळतंय का काही? तेव्हा ठीक आहे असं निरूपा म्हणते आणि तिच्याकडे जात म्हणते की वहिनी माफ करा. तर सदाशिवराव देखील म्हणतात की आम्हाला माफ करा, कारण माझ्या सत्यजितकडून चूक झाली. त्यावेळी विक्रम म्हणतो, काय म्हणाला सदाशिव तू, मला ऐकू आलं नाही असं म्हणून तो सदाशिवरावांना म्हणतो की पुन्हा मोठ्याने बोलायचं असं म्हणून तेथे असणाऱ्या सर्व कामगारांना देखील म्हणतो की थांबा, सदाशिवला काहीतरी सांगायचं आहे.
तेव्हा आता सदाशिवरावांना खूप वाईट वाटतं, कारण त्यांचा अपमान विक्रम करत असतो. सदाशिवराव सारखे म्हणत असतात, माझ्या सत्यजितकडून चूक झाली, त्याला नाही बोलायचं एवढं माणसांमध्ये कळत, मग आपण तरी काय करणार त्याला. तेव्हा मुलांच्या चुकांचं ओझं हे खूप मोठं असतं, त्यामुळे आपण त्याच्या चुकांवर अजिबात पांघरून घालायचं नसतं असं विक्रम म्हणतो. तर सदाशिवराव पुन्हा एकदा हात जोडतात आणि विक्रमचे पाय धरणार असतात. तेवढ्यातच सत्या तेथे येतो. आपल्या बापाचा स्वाभिमान जपत तो त्यांना उठवतो आणि म्हणतो, अजिबात नाही बाप, एवढा मी तुझा अपमान नाही होऊ देणार. आता सत्या सदाशिवरावांचा हात खाली घेत विक्रमच्या सनसनीत कानाखाली मारतो. तेव्हा सर्वजण तेथे असणारे पाहू लागतात. तर आता सदाशिवराव पुन्हा एकदा विक्रमची माफी मागतात आणि म्हणतात, माझ्या लेकराकडून चुकलं, त्याला माफ करा. त्यावेळी पंकज देखील विक्रम आणि त्याच्या बायकोची माफी मागतो. तेव्हा आता ती म्हणते की मी आता पोलिसांना बोलवणारच आहे, लवकर फोन करा पोलिसांना विक्रम. तेव्हा विक्रम फोन करणार असतो, पण आता सदाशिवराव लगेच हात जोडून माफी मागतात. तेव्हा पंकज म्हणतो, मम्मा तुला समजलं ना आता याने काय केलं ते? तेव्हा याने नावाप्रमाणे सत्यानाशच केला असं आता निरूपा म्हणते. आता सदाशिवराव देखील सत्याला एकदम शांत राहायला सांगतात. सत्या म्हणतो, अजिबात नाही बाप, अरे त्यांची लायकी तर तुझ्या चपले एवढीसुद्धा नाही आहे, कारण तुला माहिती आहे का यांचा मुलगा तो विवान कधी शाळेत जातो, कधी येतो, त्याचे मित्र कोण आहेत, त्याला काय आवडतं काय नाही याची सर्व माहिती मला माहीत आहे, त्यामुळे त्याचं काय करायचं ना हे मी पाहून घेतो. MDची बायको खूप घाबरते. तर सत्या आता सदाशिवरावांना घेऊन तेथून जातो. तर या दोघांनाही खूप राग आलेला असतो. इकडे मीरा आता तिच्या बाबांना आल्याचा गरमागरम चहा नेऊन देते आणि म्हणते, तुम्हाला कसं वाटतंय? तेव्हा ते म्हणतात, मी बरा आहे, पण आज सर्व भार तुझ्यावर पडला, थोडा आराम कर. ती म्हणते की आज आराम फक्त तुम्ही करायचा. त्यानंतर तिचे बाबा हे उठतात आणि म्हणतात की उसाची गाडी यायची आहे, मला लगेच जायला हवं. मीरा म्हणते, नाही दादा, आजच्या दिवस फक्त आराम आणि आराम, असं म्हणून ती तिच्या दादांना घरीच बसवते. तर दुसरीकडे आता सत्या हा सदाशिवरावांना घेऊन बाहेर येतो, पण आता त्याच्या लक्षात येतं तेथे बाईकच नाही आहे. मग तो तेथे पाहू लागतो. त्यावेळी पंकज आणि त्याचबरोबर रवी उपा देखील तेथे येतात आणि आल्यानंतर विचारतात, काय झालं, तू इकडे तिकडे काय शोधतोस? तेव्हा सत्या बाळा, अरे काय झालं असं सदाशिवराव देखील काळजीने विचारतात. सत्या म्हणतो, अरे बाप, मी बाईक इथे ठेवली होती, मग आत्ता लगेच कुठे गेली असेल ती? तेव्हा सर्वांनाच खूप टेन्शन येतं. निरूपा म्हणते, झाला सत्यानाश झाला. त्यावेळी पंकज देखील म्हणतो की हो, हरामाची बाईक मिळाली होती तीसुद्धा तुला पचली नाही, असं म्हणून तो आता सत्यावर हसतो. तेव्हा सत्याला आता खूप वाईट वाटतं, नक्की बाईक कुठे गेली असेल याचाच तो विचार करत असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये एक कपल हे बाईकवरून चाललेलं असतं. तेवढ्यातच तेथे आता दुसरी गाडी येते आणि त्या कपलच्या बाईकला जोरात धडक देते. त्यामुळे ज्या ताई मागे बसलेल्या असतात त्या आपल्या लहानशा मुलाला घेऊन खाली पडतात. तेव्हा सत्या आता तेथेच उभा असतो. तो म्हणतो, ए थांब, असं म्हणून तो आता धावतच निघालेला असतो. मीरा तेथून चाललेली असते तेव्हा पटकन मीराला थांबवत तिला म्हणतो की मी गाडी चालवतो, असं म्हणून मीराची बाईक घेऊन तो आता फास्ट चाललेला असतो. त्या बाईकवाल्याने धक्का दिलेला असतो. त्या बाईकवाल्याला सत्या आता बदडून काढतो आणि त्याची चांगली धुलाई करतो. तर मीरा म्हणते की काय रे, माझी बाईक आता चालत नाही आहे, तू हे काय केलंस? तेव्हा तो म्हणतो, 200 रुपये काढ, मी चालू करून देतो. त्यावेळी तो पटकन आता बाईक चालू करून देतो आणि मीरा पैसेच देत नाही. तो म्हणतो, हे पैसे आता तुझ्याकडे उधार राहिले. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.